महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि जुन्या पिढीतील राजकारणी रामदास पाटील धुमाळ यांचे नातू मंदार धुमाळ यांच्यावर निवडणुकीदरम्यान मतदानाच्या वेळी पैसे वाटल्याचा आरोप केल्यानं निवडणूक आयोगाने आणि पोलिसांची तात्काळ दखल घेत त्यांच्या घराची रात्री उशिरापर्यंत झडती घेतली. याप्रसंगी भरारी पथकाचे प्रमुख गोरक्षनाथ खळेकर, पोलीस विभागाचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस फौजफाट्यासह हजर होते. रात्री उशिरा मंदार धुमाळ यांच्या घराची झडती घेतली. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे काही आक्षेपार्ह आढळून आले नसल्याचं भरारी पथकाचे प्रमुख गोरक्षनाथ खळेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. मंदार धुमाळ यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप होताच आमदार तनपुरे यांनी त्या ठिकाणी दाखल होत घराची झडती संपेपर्यंत रात्री एक वाजेपर्यंत आमदार तनपुरे याप्रसंगी हजर होते. याप्रसंगी त्यांनी बीजेपीवर हल्लाबोल करताना म्हटलं की बीजेपी हे अधिकारी आणि प्रशासकीय संस्थांचा गैरवापर करत विरोधकांना दाबण्याचा डाव करत आहे.
आजच निवडणुकीची प्रक्रिया पार पडली आणि खरं या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये असे कित्येक व्हिडिओ आज दिवसभरात आम्ही बघितले की कालपासनं काल रात्रीपासनं बघतोय की भारतीय जनता पक्षातर्फे रडीचा कुठेतरी डाव खेळला जातोय. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आर्थिक देवाणघेवाणची चर्चा सर्व मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये चालू होती. काल एका गाडीमध्ये देखील कॅश सापडली आणि आमच्याकडे देखील काही व्हिडिओ असे आलेत की भाजपचे कार्यकर्ते, काही माजी नगरसेवक असतील, प्रतिष्ठित पुढारी असतील, हे अक्षरशः दिवसा ढवळ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप करत होते. अक्षरशः ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी होती. त्याचा प्रत्यय आम्हा सर्वांना कालपासून येतो की खूप मोठ्या प्रमाणावरती आर्थिक देवाणघेवाण झाल्याची चर्चा खूप ठिकाणावरून या मतदारसंघामध्ये येत होती. परंतु मात्र तरी देखील शासकीय यंत्रणा हाताशी धरून कसं विरोधकांना दाबायचा प्रयत्न आम्ही वारंवार सातत्यानं सांगतोय की भाजपकडनं होतोय, त्याचा प्रत्यंतर आज या ठिकाणी आलं. खरं निवडणुकीच्या शेवटी एक पैसे वाटपाची काहीतरी तक्रार येऊन अक्षरशः पाच सहा तास या खरं अत्यंत या तालुक्याची एक मोठी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या धुमाळ कुटुंबियांना ज्या पद्धतीने खरं वेठीस धरण्यात आलं, पाच सहा तास पोलीस बंदोबस्त घराबाहेर असेल आणि खरं कुठेतरी हे निवडणुकीमध्ये रडीचा डाव खेळण्याची कायम भाजपची सवय आहे आणि आज स्वतः मात्र मोठ्या प्रमाणावरती सगळीकडे पैसे वाटप करायचे आणि दुसऱ्यावरती आरोप करायचे. म्हणजे हे गेल्या पाच वर्षात हे यांचं केंद्रामध्ये राज्यामध्ये हेच चालू आहे, हेच आम्ही वारंवार जनतेला सांगायचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि याचा प्रत्यंतर निश्चितपणे आज इथं राहुरीकरांना आलेला आहे. इथं मंदार धुमाळ यांचे आजोबा स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ यांना एक मोठी राजकीय पार्श्वभूमी या राहुरी तालुक्यामध्ये आहे. एक आदराचं स्थान या राहुरी तालुक्यामध्ये नाव त्यांचं घेतलं तर आज त्याच कुटुंबावरती अशी वेळ भाजपने त्या ठिकाणी आणली, हे मोठं दुर्दैव आहे. बरं, ते स्वतः इतके मोठ्या प्रमाणावरती आर्थिक देवाणघेवाणी जिल्ह्यामध्ये झाल्याच्या चर्चा असताना, त्याचे व्हिडिओ असताना, स्वतः उमेदवारांनी आज काही गैरकृत्य त्यांची स्वतः पकडली असताना मात्र त्यांनीच इथं आरोप करायचे, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि कशा पद्धतीने लोकशाही या देशातली सं सं संकटामध्ये याचं एक छोटंसं उदाहरण खरं आहे. म्हणजे आपणच त्या ठिकाणी गैरकृत्य करायचे आणि दुसऱ्याला मात्र आपल्या पोलीस यंत्रणा असतील किंवा शासकीय यंत्रणामार्फत त्या ठिकाणी वेठीस धरायचा प्रयत्न करायचा, याचं हे मोठं उदाहरण त्या ठिकाणी आहे. पण ठीक आहे, मला माझ्या माहितीप्रमाणे मी देखील मगाशी इथं आता आमच्या सहकाऱ्यांवरती वेळ आली म्हटलं, मी देखील येऊन थोडं बाहेर त्या इथं थांबलो होतो आणि कळालं की काय इथंच काय सापडलेलं नाही आहे. आणि म्हणून खरं मोठी शोकांतिका आहे की शासकीय यंत्रणा हाताशी धरून विरोधकांना जेरीस आणण्याचा प्रयत्न भाजपकडून हे आता हे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत होतोय.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुणगे, राहुरी.